नंदुरबार येथील हत्येच्या निषेधार्थ नवापूर बंदची हाक, आरोपींना फाशीची मागणी. नंदुरबार येथील जयेश राजू वळवी यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ नवापूर शहर सोमवार बावीस सप्टेंबर रोजी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. नवापूर समस्त आदिवासी समाज, शबरीमाता संघटना महाराष्ट्र राज्य आणि इतर आदिवासी संघटनांनी याबाबत पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन दिले.
दिनांक सतरा तारखेला नंदुरबार येथे आपल्या समाजाचे भूमिपुत्र श्री जयेश जयेश बाबा वळवी यांच्यावर सूर्यकांत मराठे या भुरट्याने हल्ला केला. त्या हल्ल्यात त्यांना प्राण गमावावे लागले. त्याच्या निषेधार्थ आज आम्ही नवापूर पोलीस ठाण्यात सोमवारी नवापूर बंद यासाठी निवेदन देण्यात आलो आहे. तसेच जे समोरच्या सूर्यकांत मराठाच्या परिवाराने आपल्या आदिवासी पोरांवर जे खोटे गुन्हे दाखल केले आहे, प्रशासनाने ते मागे घेण्यात यावे. तसेच जर कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा एखाद्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली प्रशासन काम करत असणार, तुमच्याने जर नाही न्याय नसेल होत तर त्याला आमच्या हातात सोपावं. आम्ही आदिवासी समाज आमचा न्याय आमच्या भावाच्या खुनाच्या बला आमच्याप्रमाणे घेऊन घेऊ. जय आदिवासी.
सोळा सप्टेंबर रोजी रात्री नंदुरबारातील सिंधी कॉलनी येथे जयेश राजू भील यांच्यावर हल्ला झाला. उपचारादरम्यान त्यांचा सतरा सप्टेंबर रोजी मृत्यू झाला. आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि कर्तव्यात कसूर केल्याबद्दल पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांना निलंबित करावे अशी मागणी निवेदनात करण्यात आली. निवेदनावर कोलदा गावाचे सरपंच तेजस वसावे, तालुका अध्यक्ष दीपक पाडवी, उपाध्यक्ष उमेश वसावे, सूरज गावित, अंकित मावची, संदीप गावित, किरण वळवी, अतुल गावित, प्रसंजित वसावे, रोहित गावित, निलेश गावित, धर्मेश मावची, अमित मावची, मनोहर गावित, लाजरस गावित यांच्यासह अनेक आदिवासी बांधवांच्या सह्या आहेत. Bureau report, Navapur Garjana news channel network.
तारखेला आमचा आदिवासी बांधव जयेश वळवी याच्यावर प्राणघातक हल्ला झाला. दिनांक सतरा तारखेला सुरत येथे उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आणि त्याच्या निषेधार्थ येणाऱ्या बावीस तारखेला सोमवारी संपूर्ण नवापूर तालुका, नवापूर शहर बंदची हाक ही आदिवासी समाजामार्फत देण्यात येत आहे. या बंदच्या हाकमध्ये आमच्या विविध संघटना ज्यांनी आज नवापूर पोलीस स्टेशन येथे माननीय पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांना देखील निवेदन दिले आहे. माझी कळकळीची विनंती आहे नवापूर शहरातील सर्व व्यापारी बंधूंना का आपण देखील या निष्पाप जो बळी गेलेला आहे त्याच्या मृत्यूत आणि त्याच्या जे ज्यांनी त्याच्या प्राण घेतलेला आहे, ज्यांनी त्याची हत्या केलेली आहे त्यांच्यावर कठोर कारवाई होण्यासाठी आपण देखील आमच्या या बंदमध्ये सहभागी व्हावे एवढीच मी आपल्याला आदिवासी समाजाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद. जय आदिवासी.